नमस्कार, आगळी वेगळी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघत आहे गावाकडच्या पद्धतीने मटकीची भेळ, चवीला भारी लागणारी, स्वादिष्ट आणि चटपटीत अशी बनवायची खूप सोपी पद्धत आहे. तर मग तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल ही भेळ बघून. तर मग आपण पटकन सुरुवात करूया. पण याआधी मी भेळ रेसिपी ऑलरेडी अपलोड केली आहे, त्याचे लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही जाऊन नक्की बघा, म्हणजे ते सुद्धा भेळ तुम्हाला शिकायला मिळेल. आपण भेळ बनवायला सुरुवात करूया, पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर पटकन आगळी वेगळी रेसिपीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर हिट करून ऑल सिलेक्ट करा. चला तर मग तुमच्या तोंडाला पाणी सुटेल अशी चटपटीत आपण मटकीची भेळ बनवायला सुरुवात करूया. मटकीची भेळ बनवण्यासाठी लागणारे साहित्य इथे आपण बघूया. इथं एक वाटी मी कडक मुरमुरे घेतले आहे. तुमचे जर मुरमुरे वातड असतील तर तुम्ही ते गरम करून घेऊ शकता. इथं एक वाटी फरसाण आहे, अर्धी वाटी मटकी घेतली होती आणि ती तेलामध्ये छान हळद मीठ टाकून परतून घेतली. 5 मिनिटं त्याला झाकण ठेवून वाफसुद्धा काढून घेतली, म्हणजे ती अशा थोड्या प्रमाणात शिजली आहे, तुम्ही बघू शकता. बारीक चिरलेला एक कांदा आहे, बारीक चिरलेला एक टोमॅटो, खूप सारी कोथिंबीर आणि अर्धी वाटी पापडी आहे. तिखट आपल्याला 1 चमचा लागेल. तिखटच्या ऐवजी तुम्ही हिरवी मिरचीची पेस्ट घातली तरी काही हरकत नाही. चला तर मग आपण हे भेळ बनवायला सुरुवात करूया. आता इथे मी बाउलमध्ये हे मुरमुरे घेतले आहे, यामध्ये ही पापडी घालून घ्यायची. हाताने हे चांगली तोडून अशी मस्त अशी हाताने तोडून घ्यायची त्याला. यामध्ये घालून घ्यायचं आहे फरसाण आणि बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेला टोमॅटो आणि खूप सारी कोथिंबीर आणि इथं मटकी आहे, हे सुद्धा घालून घ्यायची आहे. मटकीचे भेळ बनवण्यासाठी खूप सारे प्रकार असतात, पण इथं मी गावाकडच्या पद्धतीने बनवत आहे. त्यामध्ये ही सुकी भेळ खायला देतात. 1 चमचा लाल तिखट. आता आपण इथं मिक्स करून घेऊया.
बघा काय भारी दिसत आहे ही भेळ. बघता क्षणी तुमच्याही तोंडाला पाणी सुटेल अशी मटकीची भेळ आपण बनवत आहे. तर गावाकडे या प्रकारची मटकीची भेळ तुम्ही खाल्लीच असेल. तर ती भेळ घरी कशी बनवता येईल, खूप सोपी पद्धत आहे. बघा असं मस्त मिक्स करून घ्यायचं हे. आणि गावाकडच्या भेळमध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा आवर्जून वापरला जाते, पण मी या ठिकाणी लाल मिरची पावडर वापरली आहे. बघा छान मस्त व्यवस्थित हे मिक्स करून घेतली मी आणि चवीलाही खूप भारी लागते. तर मग बघा इथे आपली मटकीची सुकी भेळ बनवून तयार आहे आणि खायलाही अशी चटपटीत लागते, चव याची खूप भारी लागते. तुम्ही नक्की हे गावाकडच्या पद्धतीने मटकीची भेळ बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर मग वेळ वाया न जाता तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. तसेच आगळी वेगळी रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर हिट करून ऑल सिलेक्ट करा, ज्याने काय होईल मी छान छान रेसिपी अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद. असेच छान छान रेसिपी बनवून खात जा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.